भू. काय करतोय आम्ही? हे काय आहे? हे काय आहे? ह्याच्यावरून ओळखा सगळ्यांनी. काय करत असेल हे सगळं सगळं ते फक्त दाखव.
काय?
काय असेल हे सांगा.
दोन.
ही कशाची तयारी असेल? हे कुणा हे कुठल्या जिल्ह्यामध्ये करतात ते? हे हे त्यांना लगेच कळेल हा कुठला महिना आहे, काय आहे. लवकर सांगा. Tick tick one, tick tick two.
तुम्ही सांगा.
Guess करा लवकर पटापट. रांगोळी दाखवली नाही आपली रांगोळी काढलेली त्या भूताने नाही दाखवली का?
रांगोळीत झाले.
आले आल्या म्हणलं तर वा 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 म्हणून उलट काहीच नाही का?
हम्म. झोपून घेतलंय.
येड्याचा बाजार. त्याला विचार रांगोळी कशी काय वाटली, विचार त्याला जरा.
बघून तर आलेत का नाही काय माहिती. अहो, एक्सक्यूज मी, बाहेर बाहेर काय दिसलं का नाही येताना?
तिकडे मला झोप दे. नाही.
नाही. किती किती माणस वाईट असतील असे तोंडात काय काय शब्द आहेत.
बरोबर आहे, लोक वाईट आहेत, मी नाही ना.
हां हा ना, दिसणार कसं ना?
<laughs>
चुकीची गोष्ट असन एखादी बाहेर ठेवला असन तेव्हा दिसलं असतं.
काय होतं ते?
खरं खरं सांगायचं, बघितलं.
चपला होत्या दोन नवीन आणलेल्या मला. अजून काय होतं?
चला
एक खराटा होता.
चला ना, दाखवू आपण. चला.
अरे झोप आली मला, झोपू दे बाबा.
मग तुम्हाला काहीच नाही का आम्ही एवढं करतोय त्याचं?
तुमच्यासाठी माझं काय, मेरा क्या फिदा, क्या फिदा मेरा, कुछ नहीं फायदा.
हा मग. उठा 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 उठा. चला, आम्ही आता डेकोरेशन करतोय, तर तुम्ही धरा जरा फोन, मदत करू लागा. चला.
बघा पहिलं बिघडलंय.
माळा काढून दे खरं फुलांच्या दोन तीन लावली.
कसलं डेकोरेशन चाललंय.
अरे हे हे मराठ्यांचा करवाच होते मराठ्यांचा, माहितीये का?
बाहेरच दाखव.
हे तुझ्यासाठी करतीये, जरा काहीतरी कौतुक करावा.
माझा काय संबंध आहे पण?
मग सुवासिनी बाया करतात हे नवऱ्यासाठी.
काहीच संबंध नाही, कोणच नाही.
हळदी कुंकू दान केलेलं चांगलं असतं.
मा लग्न व्हायचंय काय? एडमिट लागलं काय तुम्हाला?
हा? होय.
होय.
कुछ भी.
रांगोळी बघ किती छान काढली.
किती दिवस झाले पोरीला घरी सोडायचं का नाही?
दोन तास झालं रांगोळी काढत होती. बघ रांगोळी.
किती दिवस झाले?
अरे रांगोळी दाखव रे बाबा,
त्याच्यात काहीतरी फॉल्ट म्हणजे टिपक एकूण कुणाचा तर हात लागले.
रांगोळी दाखव.
कोणी काढली?
वा.
मला येत नाही तरी मी ट्राय केलं तर काय झालंय ते?
इथं काय झालंय मी सांगतो.
येताना तुम्हीच काहीतरी केलं असणार आहे. होय होय, काय संबंध, काय झालं तिथं?
काय तूच केलं असं काय ते.
हम्म.
मी काय नाही केलं. मी सरळ येतो.
ते म्हणून तर दिसलं नाही सरांनी.
होय. चला, करा डेकोरेशन करा.
कशाच आहे हे कार्यक्रम, कशाचा आहे ना ते थोड्या वेळात सांगा पटापटा कमेंट करून, मग आम्ही थोड्या वेळात सांगतो तुम्हाला कशाचा असेल विचार करा.
चालतं.
तसं बी सांगितलंय करवाची होती म्हणून काही कळलंच असं ना अर्धवट त्यांना. पण हे कशासाठी असतंय? हे हे इथं नसतंच, आपल्यातच असतंय फक्त आपल्या जिल्ह्यात, फक्त आपल्या जिल्ह्यात करतात ह्याचं काम. इकडं नुसतं वाटतात.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love.
काय तुम्हीच फोन करत नाही आमदार कशी होती.
फोन करत नाही का? फोन करायला तेव्हा पोरगं म्हणते रानात आहे, इथं माझ्या लक्षातून गेलंय सगळं.
काय पोरगं घरी नाही, शाळेत जातंय, इकडे जातंय, तिकडे जातंय, तुम्ही तिकडे नाही काय करत नाही.
ते काकीला फोन दिलता ना ते, अगं म्हणलं काकीचा फोनचा बॅलन्स संपलाय वाटतं, तर ते काकीला विचारायचं होतं ते आपल्यातली पद्धत नाही का ती विड्याची, तर त्याच्या वेळेला काय काय म्हणायचं असतं ते सांग मला आता तू.
हम्म. हा हा. घेतलाच नव्हता का इडा आणि?
हिरा नाही द्यायचा आगुंशाला
हा, तीच की दिला नव्हता का म्हणलं व संक्रांतीला.
ना, मग हळदी हळदी कुंकाच्या दिवशी द्यायचं आहे. आज हळदी कुंकू करायचंय.
हा हा, ती आपलं ती दोन पाच बायांनी तिच्या ह्याच्यात पदरात घालायचं असतो, म्हणायचं असतं सीताचा इडा आला नगरात घ्या पदरात, असंच म्हणते ती, नाव घ्यायचं असतं कुणाचं.
हा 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 सीताचं म्हणायचं का?
ती बायांनी पाच द्यायचं पदरात हो.
बर बर बर. तेच अर्धवट आमच्या लक्षात होतं, अर्धवट गेलं म्हणलं काकीला विचाराव, तर काकीच्या फोनचा बॅलन्स संपलाय.
हा.
आम्ही आलो,
आम्ही आलो.
सगळ्या सगळ्यात लास्ट मेकअप मेकअप करून गेले, सगळ्यात पहिले आली.
अरे व्हिडिओ आहे का?
मानलं राहूला,
मग
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं।
राहूला मानलं.
आम्ही हिच्या बरोबर तासभर थांबलो, त्याचं काय नाही.
माझ्यामुळं थांबले हो.
हा.
अरे रामा, तुमच्या आलाय.
देऊ का आमच्या पुढं? Sony special, Sony special म्हणून
सोनी स्पेशल सुनाला आमच्या पटलंच नाही
Thank you.
आल्याबद्दल. बरं चला
टाइम नाही म्हणली मला.
चला मधी.
या. हा हा
नाही बाई, मी का बरं म्हणू ढवळबाईचं घर, मी का बरं म्हणू? आई बसते.
काय
ए बाई, मी नाही काढला काय डावळे काय काढले.
रांगोळी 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 सून खाल्ले बाई.
तिने सून काढले, सून.
मला काय डोंबले येतंय?
अयो, असं कसं येत नाही?
मला काय येत नाही, काय येत नाही मला.
स्पेशल.
काय नाही, काय नाही, काय नाही. भडकली वाटतं तिकडे तू जाऊन कीबोर्डला. ठीक आहे, ठेव.
आता काय करावं?
सांगते मी काढू.
नाही, हळदी कुंकू काय लावू का हळदी कुंकू सगळ्यांना?
आधी हळदी कुंकू लाव.
हे धर,
हे आहेत की तुला मार्गदर्शन कसं कसं द्यायचं सांग तिला.
हे धर. आधी सगळ्याला हळदी कुंकू लाव.
हे का हातात दिले?
ते खाली ठेव, तिथंच ठेव, इथंच ठेव. हा, खाली ठेव की इथं टेबल पशी.
त्यांना बस.
हळू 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 ठेव.
आम्हाला बसायला जागा नव्हतं.
असं
हा मग तिथं मला जागा पुरली.
ए, मला कुणीतरी म्हणा की चांगलं दिसते मी.
तुम्ही भारी दिसायला.
लय भारी दिसताय.
साडी तर साडी तर एकच नंबर दिसायला.
गा रोज गाऊनवर असते ना.
आज लयच भारी बाबा.
अ?
हा, साडी पण मस्त दिसायला ना.
म्हणून म्हणलं ही म्हणते छान दिसते, म्हणलं तुम्ही का म्हणा ना मला वाईट वाट.
अरे अरे ए, सगळेजण एकदाच म्हणा लय भारी म्हणून.
नाही, छान दिसतात.
अ?
आहे की नाही? सोनाली ताई काय शब्द वापरता?
नाही नाही दिसते.
टवका.
टवका दिसती, टवका.
टावका हो गे.
ढवळे बाई, टवका दिसती.
घ्या.
अजून काय? तुम्ही रील स्टार आहे, काहीतरी सांगा. लाईट का कमी?
कोण रिस्टार? होय, रिस्टार.
हा, मी रिश्ताची बायको आहे, बायको आहे.
हा?
काय रील स्टार काय हो?
काय त्या जास्त भारी वाटतात मला तर रील मध्ये, खरं सांगते.
तिला त्यांच्यापेक्षा हिलाच लाईक पडते ती. बघ बघ.
ते मॉडेल कुणाचं आहे? बाईचं मॉडेल आहे ना, त्याच्यामुळं
कोण माझा
माणसांना कोणी विचारत नाही, बायकांनाच विचारतात, त्याच्यामुळं लाईक भेटतात.
काय होय? पळतं की नाही?
नाही पण खरं येतंय, बघितले मी सगळे रील.
नाही येत हो, येत नाही आम्हाला करायला.
तुमच्या आयडीला फॉलो करतील लोक, सांगा आयडी.
आमच्या आधी सांगणार नाही. नको हाय एवढं नको.
नाही सांगायची का? खरंच फॉलो करतील.
प्रशांत तीर्थकर.
काय नाव आहे? अंजली तीर्थकर.
हा, अंजली तीर्थकर.
अंजली प्रशांत आहे का पूर्ण?
हा, प्रशांत नवऱ्यात नाव राहू दे की.
<laughs>
एक कानातलं कुठं गेलं?
हातात आहे.
नवीन फॅशन आहे, नवीन.
खोबरं लावा खरं, खोबरं.
ती वडील द्यायचे तुझ्या. जया ताई लय भारी दिसते.
ए, हे हे कुणाला माहिती आहे का?
हे इथं माहिती की
बाई
तुम्हाला? तुमच्यात पण घेतात?
गवारे. हा, बाई बाई घेतात बाई.
आमच्या, मला वाटलं आमच्या जिल्ह्यात आहे फक्त सोलापूर.
हा. आपण माझा ते तिकडच आहे का आपलं काय? त्यांच्यात आहे, त्यांच्यात घेतात.
हम्म. काय काय म्हणायचं हो, सांगा तुम्ही.
आणि ते आता संक्रांत झाली की
आता हळदी कुंकाला घेतोय, गावाला संक्रांत केली.
आपण लगेच करतोच ना बहुत होणार.
घ्या, गोड गोड बोला, मोठे मन ऐकून नाही यायचं त्यांना.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ए, दोन जीव आहे, दोन जीवाला.
आणि तिने बरोबर ओळखलंय तुम्हाला जास्त लागतो म्हणून सगळ्यांपेक्षा.
जास्त नाही हो, दोघांचं दिलं त्यांनी
धरा.
हम्म.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. माझ्याकडनं अपेक्षा करते गोड गोड बोल.
अहो, बोला ना, पण गोड गोड बोला.
अहा. रागानेच बोलते मी काय म्हणते.
परत काय?
आता पुढं काय पूजा करायची त्याची, विड्यांची हळदी कुंकू पूजा करायची.
कशाची पूजा करता?
हा,
मग तू खाली बस, मग आम्ही देतो तुला एक विडा.
तुम्ही घ्या ना पहिले, तुमच्या ह्याच्यातला एक माझ्या ह्याच्यात.
बरं मी घेते आधी, नंतर तुला द्यायचं आहे का नाही? ठीक आहे. हे सगळं कोण काढायचं बाय?
तुम्हीच काढायचं, कोण काढायचं? नवरा लय प्रेम करतोय तुमचा.
असतंय कसं कसं नाही सांगा हे बाय. जरा अडाणी आहे, मेमरी खराब आहे माझी, जरा लक्षात राहत नाही.
रोजच पडतंय त्यांच्या. रोज पडतो तो मग सगळ्या कायमच पडतो.
नवरा लय प्रेम करतोय.
करताच. त्यांचं पण पडतंय बघा, त्यांचं पण पडलंय.
तुम्हाला झालं हळदी कुंकू? त्यांचा तर अति नवरा प्रेम करतोय. ते द्या.
हा, चला मी बसू आता खाली.
हा बसा की.
हा
पाटा बसू. तूच दिसते त्याच्यात. मी दिसायसाठी बघायला की मी दिसू नको का? आमच्याकडे कशाला मोबाईल दाखवती स्वतः? मग सगळ्याला घ्यायला ग बाई मी.
हम्म.
आता फक्त जी देते त्यांनाच घ्या व्हिडिओ.
हम्म.
बाई आणि डवळे बाईला घ्या, दुसऱ्याला घेऊ नका.
घेऊ दे की, काय होते त्याला, बोर होतात लोक एकालाच बघून.
सगळे. अयो.
हाय का नाही गाईच?
बोलायला बाई मात्र खमंग आहे.
गाईच बोला, बरोबर आहे का नाही?
हा
हा गाईज, ओ गाईज, कसं म्हणताय सांगा.
गाय
सगळ्या गाई बसल्या तिथं. हा, आता बघा आमची मज्जा, कसं म्हणतोय आम्ही.
हम्म, बघा.
हाय का तुमच्याकडे असं?
सांगा डोळेबाईला.
अय, नाव ओळखतात लोक मला. काय म्हणतात, काय म्हणतात, आई आई म्हणतात, आई म्हणतात मला.
आई साहेब. हम्म.
डवळे मावशी.
आमच्यासाठी ढवळेबाई आहे.
काल काय म्हणत होत्या?
डवलेबाई.
हे तीर्थकर बाई आहे बोलणारी बर का. तिच्या नावाची कमेंट करा तीर्थकर बाईच्या व्हिडिओ बघणाऱ्यांनी.
इडा बराच भरलाय कुणाला बी
पाच पाच आहे सगळ्या वस्तू.
हम्म, त्याच्यामुळे जास्त झालं.
हम्म.
ह्यांच्या गाईजला ऐकू येत नाही.
ए, नाव ठेवू नको प्रेक्षकांना. म्हणते ती तीर्थकर बाई कुठे सांगा मावशी आम्हाला. तिची आयडी फक्त सांगा म्हणते आणि येते न तिथं.
सोनाली तीर्थकर.
सांगितलं का?
हा. येतात येतात आता विचारायला.
केले कॉल.
मी फॉलोच करणार नाही कुणाला, तर कशाला, माझी प्रायव्हेट I D आहे.
सीताचा बाण आला नगरात, घेती पदरात, घेती राणी कोणाची?
लहू पाटलांची घेती राणी कुणाची?
भीमराव पाटलांची.
वाव, मस्त आहे.
दोन किती वेळ झालं खोबरं कोण कोण मागायला खोबरं? कोण मागायला खोबरं? ए, सेल्फी घे ना. थांब थांब. शांतता का झाली एवढी? सीताचा वाण आला बरोबर शांतता. देती राणी कोणाची? देती राणी कोणाची? दीपक पाटलाची.
त्यातला काढून.
मग तिने विचारलं का तू दरवर्षी करणार आहे का?
करतात हो.
जरा फिरके अजून जरा अमृता इकडून.
करावंच लागतं.
आईकडं तोंड करून बस इकडं.
पुढच्या वर्षी आता वसून आलं का दुसऱ्या दिवशी लगेच करायचं.
हा तसं सर पलीकडं.
हा.
आता या दुसऱ्या दिवशीच करतात.
देती राणी कोणाची?
घेते राणी कुणाची?
घेते राणी कोणाची?
लहू पाटलांची. देती राणी कुणाची?
वसंतराव पाटलाची.
बरोबर बरोबर.
आपण मावशी गुरुवी नाव की ग?
बरोबर आपणही पाटीलच म्हणायचं.
गुरुवी नाव नाही मला
तुम्हाला माने.
पुजारी आहे का? पुजारी एक तर. अहो दोन दोन असलेले येत नाही हो.
विमल उठ तू.
झालं, येत नाही, उठा.
विमलला येतंय सगळं. ह्यांचं काय येड्याचं बाजार.
आम्ही नाचणार माणसं, डान्स करणार माणसं आम्ही.
ए चालू आहे व्हिडिओ.
हा असं ना, आम्ही डान्स करतो आमच्या घरी. असं ना व्हिडिओ चालू.
फोन वाजतोय.
तुझं नाव नाही येत बाई आम्हाला.
हा?
नावच माहित नाही तुम्हाला.
आकांक्षा आहे बाई तिचं.
आकांक्षा नाव आहे,
आकांक्षा आहे, आकांक्षा.
तुम्ही आता अमृता म्हणलं.
तुला म्हणले का बाई मी? अवघड आहे बाया तुझ्या संग. तुला अमृता म्हणले, तिला आकांक्षा म्हणले.
सावकाशी मग.
हा आई मला जोरात.
One two three.
English मारू नका हो.
स्टार्ट.
सीताचा वाण आला नगरात घेते पदरात घेते राणी कोणाची?
लहू पाटलांची. देते राणी कुणाची?
भैरवनाथ गवारे पाटील.
गवाळे पाटील. आता काय परत पाय पडायचं सगळ्यांच्या.
हॅलो.
हळकुंड ठेवलं पाहिजे.
घेते.
दत्ता रुखत येते का?
हे काय येत बसा ना पदर डोक्यावर माझ्या.
बरं दीदी पैसे जा, मी आले तो.
अहो, पडू दे की. आता देवा काय
आपल्या जया काकीच्या दीदी पैसे जा तरी लावून घराला.
दोघं दोघं आशीर्वाद द्या ग मला.
हा मी येते.
आता काय आशीर्वाद द्यायचे?
लवकर लवकर वरमाई होऊ दे म्हणून, लवकर वरमाई होऊ दे.
वरमाई झाली आजी लवकर होऊ दे.
हा, झालं पण दुसरं काय नाही ना. पहिल्यांदा आहे म्हणून म्हणते. बाया बाया काय काय.
बाया जरा तोंड बी दिसू द्या तुमचं इकडं दोघीचं बी. लईच पदर पुढे घेतलं.
हे बाय बसू दे कसा तरी बसला.
ए नीट बस.
तोंड दिसत नाही मग त्याच्यात.
तुमचं पदरानं पूर्ण तोंड झाकलं हो.
झाकू दे ग, रोज बघते ते लोक त्याचं काय.
दिसते ना आतमध्ये डवळे बाई.
आकांक्षा जरा मागं घे पदर तुझं.
लय आलं. सीताचा इडा आला नगरात.
सीताचा वाण म्हणा.
घ्या पदरात. घेते राणी कुणाची?
राहुल पाटलांची.
हा, मला विचार. राणी कुणाची? लहू पाटलांची.
आता झाल्या उतरा.
बायला सासू सुना भारी हो.
सगळं काही बनेल आमच्या घरात.
ए.
खाली घ्या. अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
ए, मर नाही माझी सून. जरा छोटा आशीर्वाद दे. रोग आला हिला.
सोनाली ताईकडे सांभाळायला नेऊन देतो.
हा ना.
हो, अमृताला सांगा पाया पडायला जाऊ नको म्हणून.
अमृता, तुला पण आशीर्वाद बाई.
हिच्या पाया पडू नका कोणी.
पुढच्या वर्षापर्यंत
दोन दोन आवळे जावळे हो, वर्षात दोन.
आम्ही येऊन गेले तर तुमच्या सगळ्या बाया झाल्या.
दोन्ही दे.
आमचा गोंधळच तेवढा असतोय.
काय नाही.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
आता दिलीस की मगाशी गोड बोलायचं आहे आता.
फक्त तू
ए, आतमध्ये काय मोटर बसवली काय हिच्या?
तू दिसत जा आम्हाला. स्माईल तरी दे बस.
बघ ती किती हसतंय.
जाती वाटतं
म्हणूनच म्हणलं तिला फक्त तू दिसत जा.
काय काय?
डवळे बाई कशी
आता तुला दिसलं की आम्ही एक एक तास सोडणार नाहीत मग.
दिसलं की आपण होय, जरा आमच्यात राहत जा. ती दुकानात जाते हो.
दुकानात जाते सकाळी उठली की. तिला म्हणलं या सारखं सारखं काम म्हणलं की नको नाही का?
त्यांना माहितीये सगळा गोतावळा इकडेच. गल्ली
सगळी गल्ली आपली, हा?
आमच्या घरात माझा भैरूचा अजून हा एकच आहे.
त्यांचा.
बायला मला हिडो धरायला लावलंय आणि मीच नाही हिडो मध्ये. ए नाही इंसाफी है मेरे साथ.
सेल्फी नाही घ्या, सेल्फी नाही.
नाही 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 दे बाई.
दे बाई एकदम काय कर माहिती आहे का?
व्हिडिओवाला
आधी ह्यांचाच फोटो ठेवा व्हिडिओला काढले म्हणून सांग.
I love you म्हण. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा. तू फुल द्यायलीस का नाही मला? मी दिलते का? तू द्यायलीस का नाही? दे मग I love you म्हण पहिले.
त्या फुलाच्या हाल.
अगं, फ्रेंडला पण I love you म्हणू शकतो आपण. असं काय नाही की माणसाला आणि माणसालाच
माणसाला
thank you. माझं पण तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे.
डवली बाई.
डवले बाई.
रोग आला हिला. काय हसायचं बंद कर नंतर पी बाई. मला भीती वाटायला लागली तिची आता. हसणं पण झाल्याशिवाय पिऊन.
पाणी देते, थांबा जरा. पाणी देते.
हा? नाही नाही, आज जाणार लवकर. मी दिल नाही पिऊन. दृष्ट लागली तिच्या हसण्याला, दृष्ट लागली म्हणून ठसका लागायला लागलाय. सगळे म्हणायचे ना, लय हसती लय हसती, म्हणून हसली की ठसका लागतोय.
असे असं धरावं.
ए, अश्विनीचा हात मोठा आहे, आमचा बारीक आहे.
ए, वर नका ठेवू. ते दिसत नाही.
अहो, हे असं दिसतंय. हो म्हणताय असं नका हो, असं ठेवा.
अहो बसा ना हो.
तुमचं तर एवढे खुटूर
ए चेंबल ए चेंबल कोणतरी.
आता काहीच खरं नाही.
बरं, एकाचं घ्या, नंतर ते एकाचं.
कसे रील बनवतात बाया, किती कष्ट आहे.
बाई, आईने पहिल्यांदा हळदी कुंकू केलं, हळदी कुंकू ठेवा.
पहिला हळदी कुंकू हा,
पाणी- पाणी ए, हे फक्त धरा, डबडे लावू द्या मागं.
हे ठेवा. बघा रे, गरीबाला कसं करतात.
ए, बोल तर खरा.
गोल करा, गोल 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 नाही आलं. आलंय ना आता.
पहिलीला.
कधी बी कुठं फोन करतात मला.
ए ते काढायचे, ए ते काढायचे, ते गोल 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 गोल. एकदा एकदा आपण काढलेलं नाही का हिच्या डोळा जेवणाला कुठे गेली ती? मला नाही माहिती काढायचं ते. हा ती फिरते. मला सांग, मी काढ मी काढते मी काढते पण ते काढायचे. एकच एकच.
गडबड करायचं आहे.
एकच एकच.
हळदी कुंकू निवांत द्यायचं.
युट्यूबला टाकायचे मला.
आम्हाला बी करायचंय आमच्या
भारी येते.
गेल्या, चालल्या. चला, काय करायचं तुम्हाला?
ए व्हिडिओ काढायचा एक.
बरं, घ्या काढून.
त्याचं नाही ते असं काय पाहिजे उभा
मान वर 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 म्हणजे तिकडे बघा ना मग.
हसायचं.
बघा, हसा की जरा.
बायला हे पूर्ण ही नाही, पूर्ण यावं लागतंय हो. तिथं कसं श्रद्धाच्या घरात पूर्ण पेज जागा, पळायला जागा इथं पळायला जागाच नाही तुमच्या.
कमी करायचे का बायका?
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं.
Good night म्हण, good night.
Bye,
Bye.
Good night, good night तू बोल.
लय भारी. कसा? Good night, good night, Good night.
Good night.
परत परत.
बाय करा, बाय.
Bye.
Good night.
तू पण नको आता.
नको.
Good night.